बापूचा काही मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो, तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल, पण तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे. जखमी शेर है, जखमी शेर क्या करता है मालूम है ना? No reason, on the spot decision. Adjustment करायची काय गरज लागली नाही तर खुर्च्या बिरच्यांची, इतर लोकांना लागते ना. या सांगोल्याचा वाघ जखमी शेर है, जखमी शेर क्या करताय मालूम है ना? शहाजी बापू, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही वरती पण आहे, तिकडं पण आहेत, पार तिकडं नजर पोचत नाही तिथपर्यंत सगळं ऍडजस्टमेंट करायची काय गरज लागली नाही तर खुर्च्या बिरच्यांची, इतर लोकांना लागते ना. आणि सगळे जे आलेत हे सगळे बापूच्या प्रेमापोटी आले, कुणाही भाड्याने घेऊन आलेलं नाही. शहाजी बापूंमुळे सांगोल्यात कधी नव्हे एवढा विकास निधी बघितला. आणि मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस बापू कागद घेऊन यायचे आणि मी धडाधड मंजुऱ्या द्यायचो. बापू बरोबर आहे ना? तर बापू स्वतःचं काय काम कधी घेऊन आले नाही, या भागातल्या जनतेचीच कामं त्यांनी आणली. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, त्याला पैसे दिले ना आपण, दिलेत ना, 2 कोटी दिलेत म्हणतात सजावटीला. मला आठवतं एकदा मी चाललो होतो तर मी बापूंना सांगितलं, विमानात बसायच्या आधी तुमच्या हातात ऑर्डर येईल. कितीची आली होती? 50 लाख रुपये. विमानात बसायच्या आधी मी बापूंच्या हातात रिलीज ऑर्डर पाठवली होती. बाप हे काम आपलं आहे. No reason, on the spot decision. Bapu खरं म्हणजे बापू एक आगळा वेगळा माणूस आहे आणि त्यांनी जे काय पोट तिडकीने सांगितलेलं आहे हे त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितल्या, मनातल्या भावना बोललेत ते. मला आठवत आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेले आणि त्यांना आजार सांगितला दुर्मिळ आणि म्हणाले लवकर तुम्ही हे करून घ्या. तर म्हणाले लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे, त्याचं काम करतो मी, आहे ऑपरेशन पुढे ढकला. म्हणजे जीवावर बेतलेलं, जीवाशी खेळण्याचं काम बापूंनी लोकसभेच्या निवडणुकीत केलं आणि महायुतीच्या उमेदवाराला इथून 15,000चा लीड दिला ना तुम्ही, 15,000चा लीड दिला. असा बापू आहे. म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, अशा बापूचा काय मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुद्धा हे एक मिनिट एकच मी सांगतो, तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल, पण तुमच्या मागं हा एकनाथ शिंदे उभा आहे आणि बापूकडे श्रद्धा सबुरी आहे आणि बापू हा लोकांमधला आहे, बापू हळवा आहे, त्याला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. आम्ही सगळे जे काय लोक आहोत ते लोकांना मदत करणारी लोक आहोत, सर्वसामान्यांचे सुखदुःख वाटून घेणारी लोक आहोत. आणि बापू पण एक तळागाळातला कार्यकर्ता आहे. बापूंना एवढंच मी सांगतो, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता.